विधानसभा निवडणूक 2024 मतदान अधिकारी कामे व कर्तव्य. पहिला मतदान अधिकारी मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीचा प्रभारी, मतदाराची ओळख पटविण्याची जबाबदारी. दुसरा मतदान अधिकारी पक्क्या शाईचा प्रभारी, नमुना 17 अ मधील मतदार नोंदवहीचा प्रभारी, मतदाराची सही अथवा अंगठ्याचा ठसा घेईल. प्रत्येक मतदाराला मतदार चिठ्ठी देणे, मतदार नोंदवहीमध्ये मतदाराचा ओळख पुरावा नमूद करेल, उदाहरणार्थ EPIC number. तिसरा मतदान अधिकारी कंट्रोल युनिटचा प्रभारी, मतदार चिठ्ठी जमा करून घेणे, कंट्रोल युनिटवरील उचित बटन दाबून मतदान युनिट सुरू करेल. पहिला मतदान अधिकारी प्रथम मतदान अधिकारीकडे चिन्हांकित मतदार यादी असेल. मतदाराची ओळख पटविण्याची जबाबदारी त्याची असेल. मतदार प्रथम या मतदान अधिकाऱ्याकडे जाईल व स्वतःचे नाव सांगेल किंवा BLO oblique उमेदवार यांनी दिलेली मतदाराचे नाव व अनुक्रमांक नमूद असलेली ओळख चिठ्ठी दाखवील. तथापि मतदान अधिकाऱ्यांना अशा ओळख चिठ्ठीची सक्ती करता येणार नाही. मतदाराचे मतदार यादीतील नाव शोधून मतदान अधिकारी एक मतदाराला ओळखीचा पुरावा सादर करण्यास सांगतील. निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार ओळखपत्र वा ओळखीसाठी आवश्यक इतर पुरावे अनिवार्य केलेले आहेत. प्रत्येक निवडणुकीवेळी आयोग इतर ओळखीचे पुराव्याबाबत आदेश जाहीर करील. पुरावा दिला नसल्यास मतदाराला मत नोंदवण्यासाठी परवानगी देऊ नये. मतदाराच्या नावाचा तपशील मतदान अधिकारी मोठ्याने वाचून दाखवतील, ज्याद्वारे उपस्थित प्रतिनिधी यांना मतदाराची ओळखीबाबत खात्री करून घेता येईल. मतदाराची फोटो ओळखपत्रावरून किंवा ओळखीच्या इतर पुराव्यावरून ओळख पटल्यानंतर अशा मतदाराचे चिन्हांकित मतदार यादीतील नाव लाल शाईने तिरपी रेषेत काट करेल. पुरुष व स्त्री मतदारांची सुलभ पडताळणी व गणना करण्यासाठी स्त्री मतदारांच्या अनुक्रमांकाला गोल करण्यात येईल आणि तृतीयपंथी मतदारांच्या अनुक्रमांकाजवळ एक चांदणी स्टार खूण करण्यात येईल. फक्त वोटर सूचना स्लिप, वोटर इन्फॉर्मेशन स्लिपच्या आधारे मतदारास मतदान करता येणार नाही. VIS घेऊन येणाऱ्या मतदारास ओळखपत्र किंवा इतर ओळखीचा पुरावा सादर करणे आवश्यक आहे. मतदान केंद्रावर पडदानशीन बुरखाधारी महिला मतदार पुरेसे असतील तर त्या महिला मतदारांची ओळख पटविण्यासाठी महिला मतदान अधिकारी यांची नेमणूक केली जाईल.